गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. 2024च्या लोकसभा निवडणुकीत जनता दलाच्या राष्ट्रीय नेत्या आणि गडहिंग्लजच्या माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांनी छत्रपती शाहू महाराजांना जनता दलाचा पाठिंबा जाहीर केला.
पहिल्या मशीनवरचं पहिलं चिन्ह छत्रपती शाहू महाराज साहेबांचा हात आहे. ही एक ऐतिहासिक निवडणूक आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या रक्ताच्या आणि विचारांच्या वारसदाराला मतदान करण्याची संधी या लोकसभेच्या निवडणुकीनिमित्तानं आपल्याला मिळालेली आहे. त्यांच्या ऋणातून अनंत उपकार जे त्यांनी आपल्यावर करून ठेवलेत त्यातून उतराई होण्याची संधी, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी या निमित्तानं आपल्याला मिळणार आहे. या संधीचं सगळ्यांनी सोनं करावे अशी विनंती.
पण जनता दलाचे माजी तालुकाध्यक्ष श्री बाबासाहेब पाटील खातेदार यांनी एक पत्रक काढीत शिंदे साहेबांना पुत्रवत असणाऱ्या संजय दादांना खासदार करणे हीच स्वर्गीय माजी आमदार श्रीपतरावजी शिंदे यांना खरी श्रद्धांजली ठरेल, अशी साद कार्यकर्त्यांना घालीत संजय दादा मंडलिक यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. 2019च्या निवडणुकीत शिंदे साहेबांनी संजय मंडलिकांच्या विरोधातच प्रचार केला होता. पण असे असतानाही माजी तालुकाध्यक्षांनी हे पत्रक काढल्याने या पत्रकाला उत्तर देत स्वाती कोरी यांनी बाबासाहेब पाटील, गडहिंग्लज साखर कारखान्यात साहेबांच्यावर अविश्वास आणण्यात तुम्ही पुढे होतात, त्यामुळे तुम्हाला जनता दलाच्या कार्यकर्त्यांना ही साथ घालण्याचा अधिकार नाही, अशा भावना जनगर्जना लाईव्हद्वारे व्यक्त केल्या.
बाबासाहेब पाटील गिजवणे, तुमच्या माहितीकरता 2019 साली शिंदे साहेबांनी मंडलिकांच्या विरोधात प्रचार केला होता. कारखान्यात शिंदे साहेबांच्या विरोधात अविश्वास आणायला तुम्ही पुढे होता, हे जनता दलाचे निष्ठावंत कार्यकर्ते विसरलेले नाहीत. तुम्हाला शिंदे साहेबांच्या नावानं साद घालण्याचा कोणताही अधिकार नाही. मला खात्री आहे, जनता दलाचे निष्ठावंत कार्यकर्ते छत्रपती शाहू महाराजांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतील आणि हाताला मतदान करतील, हा मला विश्वास आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यद, लता पालकर.